जलजीवन मिशन व जीवन प्राधिकरण योजनेचा घेतला आढावा मिरज मतदारसंघात एकही गाव पाण्यापासून वंचित राहणार नाही मंत्री खाडे मिरज तालुक्यातील सर्व गावांना महाराष्ट्र जीवन प्राधिकरण व जलजीवन मिशन योजनेअंतर्गत स्वच्छ मुबलक पाणी मिळावे यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ सुरेशभाऊ खाडे यांनी अधिकारी ठेकेदार यांच्यासहित विविध ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व ग्रामस्थ अशी संयुक्त बैठक बोलावून सुरू असलेल्या कामांचा आढावा घेतला तालुक्यातील गावांमध्ये योजनेची कामे सुरू असताना येणाऱ्या अडचणी होणारे वाद अन नागरिकांचा प्रतिसाद याचा सर्वांसमोर लेखाजोखा मांडला गेला ग्रामस्थांच्या अडचणीचे कारणे ऐकल्यावर बऱ्याच ठेकेदारांचा कामचुकारपणा व कामातील विलंब दिसून आल्याने पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी अधिकारी व ठेकेदाराला धारेवर धरत कामाबाबत जाब विचारला दिलेली कामे वेळेत पूर्ण करा असं म्हणत मंत्री खाडे यांनी कामाच्या कालावधीसाठी सप्टेंबर अखेरपर्यंत अल्टिमेटम देत ठेकेदारांना सच्छा दम दिला कामात हलगर्जीपणा केला किंवा कोणी दोषी आढळल्यास त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यास काळ्या यादीत टाकण्याचा निर्णय झाला दिलेल्या वेळेत काम न केल्याने बऱ्याच ठेकेदारांची पाचावर धारण बसली होती पालकमंत्र्यांना प्रश्नांना कसे तोंड द्यायचे या तणावात तब्बल पाच तास सर्वजण दिसून येत होते लवकरच संपूर्ण जिल्ह्याची बैठक लावून त्याचा आढावा घेतला जाईल असं पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगितले पावसाळा चालू आहे पाणी उपलब्ध आहे पण पावसाळा संपल्यानंतर पाण्याची टंचाई निश्चितच होणार आहे जसे मध्यंतरी पाण्याची टंचाई खूप झाली त्यामुळे आपण शेतीला पाणी त्याच्या पाण्याची टंचाई चालू होऊन पण म्हैसाळ पाणी चालू केल्यानंतर निश्चितच बोरला पाणी येतं आपल्या तलावाला पाणी येतं त्यामुळे आपल्याला प्रकोशन पाणी मिळतं पण त्याच्या पुढं जाऊन पण जल जेवण मशीन जी मोदी साहेबांनी आणि महाराष्ट्र शासनानं मिळून जी स्कीम केली ती पुरे देशभर राबवली त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये पण आणि आपल्या जिल्ह्यामध्ये पण आपल्या तालुक्यामध्ये राबवली आज तालुक्यातल्या जवळजवळ पस्तीस गावाचा त्या जलजवळ मशीनच्या कामाचा मी आढावा घेतला आढावामध्ये बरं चालले पण चांगलं नाही असं जाणवलं चांगलं होण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या कॉन्ट्रॅक्टर असतील अधिकारी असतील आमचे सगळे गा गावचे सगळे गा, सरपंच असतील डिप्राजी नागरिक असतील त्यांना सहकारीची भूमिका देऊन ह्या स्कीम ताबडतोब कंप्लीट करा की जेणेकरून पावसा जर आपण कंप्लीट केल्या ट्रॅप घेतल्या सगळं झालं तर आपल्याला उन्हाळा चालू होईल त्यावेळी त्यावेळेला पाण्याची चा आवश्यकता चांगली पडेल आणि स्वच्छ पाणी निर्मळ पाणी गावाला मिळेल ह्या दृष्टीकोनात आपला सगळ्यांना प्रयत्न करा असं मी सांगितलं वीस डिसेंबर वीस सप्टेंबरपर्यंत काही स्कीम कंप्लीट करायचं चाललेलं आहे एक दोन स्कीम आगं राहतील कारण अजून तिथं एज्युकेशन बाकी आहे त्याचं पण वीस सप्टेंबरपर्यंत बऱ्याच स्कीम आम्ही हँडओवर करू आणि उद्घाटन करून गावाला पाठी देऊ असं मला आपल्यासोबत वाटतं मी अधिकाऱ्यांनाही सांगेन की आपण थोडंसं कार्यक्षम राहून व्यवस्थित करा आता ही आढावा बैठक वारंवार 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 होत राहणार आहे एकदा सुरू झालेलं तर प्रत्येक आढावा बैठकीमध्ये आपल्याला किती काम झालं त्याचा आढावा घेता येईल आपल्याला त्या दृष्टिकोनातून आपल्याला पोशप करता येईल कॉन्ट्रॅक्टर डिले होतात कॉन्ट्रॅक्टर काळजी घेत नाहीत एकेका कॉन्ट्रॅक्टरनं दहा दहा कामं घेतलेले आहेत त्याला लोड आवरत नाही आहे त्यामुळं गावच्या कामासाठी पाण्याला विलंब होतो एक एक वर्ष सहा सहा महिनं दहा दहा महिनं आठ आठ महिनं आता सगळे कॉन्ट्रॅक्ट विलंब आहेत मला वाटतं पाच सात स्कीमच अशा आहेत की त्या हंड्रेड पर्सेंट कंप्लीट झालेल्या आहेत बाकीच्या सगळ्या कम्प्लीट आहेत कधी साठ झालेत सत्तर झालेत ऐंशी झालेत कधी पन्नास झालेल्या अशापासून स्कीममध्ये आपल्याला आढळतात माझी विनंती आहे सगळ्यांना की आपण ताकदीनं काम करा मला कोणाला द्वेष द्यायचा नाही कुणाला राग करायचं नाही कुणाला काय बोलायचं नाहीये माझ्या गावाला पाणी मिळालं पाहिजे जर पाणी नाही मिळालं तर जो कोण चुकीचा असेल त्याच्यानी मी कारवाई केली राहणार ताज्या बातम्यांसाठी महान कार्याला सब्स्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा